शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज फलटण शहर पोलीस स्टेशनला फलटण तालुक्यामध्ये होत असलेल्या बेकायदेशीर खाजगी सावकारी, त्याचबरोबर बेकायदेशीर व्यवसाय, बेकायदेशीरपणे विक्री करण्यात येणारे दारू व्यवसाय, त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी बेकायदेशीरपणे व्यवसाय उद्योग चालू आहेत ते बंद होण्याबाबत, त्याचबरोबर जे आमचे शिवसेनेचे ग्राहक संरक्षण कक्षाचे भरत शेठ लोहाना यांच्या निवेदनाद्वारे, यांच्या पत्रावरती आज फलटण शहर पोलीस स्टेशन येथे आम्ही खाजगी सावकार ज्या पद्धतीनं गोरगरीब शेतकरी, कष्टकरी यांना व्याजानं पैसे देऊन त्याची प्रॉपर्टी लिहून घेऊन त्याच पद्धतीनं त्यांच्याकडून अन्यायकारक पद्धतीने कर्जाची वसुली करतात, त्यांच्या विरोधामध्ये आज फलटण शहर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आमची त्यांना आम्ही विनंती केली, शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना निवेदन दिलं आणि यांच्यावरती बेकायदेशीरपणे सावकारकीचे ज्या पद्धतीने वसुली करतात आणि गोरगरिबांना त्रास देतात, व्याजावर व्याज घेऊन हे लोकांची पिळवणूक करतात गोरगरिबांची, अशांवरती आपण योग्य ती कडक कारवाई करावी अशा प्रकारचं आम्ही पोलिसांना शहर पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे आणि याद्वारे निवेदनाद्वारे आम्ही त्यांच्यावर कारवाईची मागणी केली.